यशस्वी जीवनात शॉर्टकटला स्थान नसते, डॉ.एकनाथ आंबोकर. नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरे जाताना शिक्षकांनी प्रशिक्षणाच्या माध्यमातून अध्यापन क्षमता विकसित केल्या पाहिजेत. यासाठी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करणे आवश्यक असल्याचे मत KOLHAPUR जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी डॉ.एकनाथ आंबोकर यांनी केले. ते शिराळा तालुक्यातील शिक्षक क्षमता समृद्धी प्रशिक्षण 2.0 अंतर्गत आयडियल स्कूल गणेश अकॅडमी येथे सुरू असलेल्या दुसऱ्या टप्प्यातील प्रशिक्षणादरम्यान बोलत होते. कार्यक्रमास कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगताळे यांची प्रमुख उपस्थिती होती. आंबोकर पुढे म्हणाले, शिक्षकांनी अध्ययन पद्धतीत बदल घडवून आणण्यासाठी उपक्रमशीलता अंगी जोपासणं आवश्यक आहे. याचा उपयोग स्वतःसह इतरांना देखील होत असतो. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कोणताही शॉर्टकट नसतो. यासाठी कष्ट करण्याची तयारी दाखवली पाहिजे. याचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिल्यास कॉपीमुक्त अभियान राबविण्याची गरज भासणार नाही, असेही ते म्हणाले. यावेळी आंबोकर यांचा सत्कार मुख्याध्यापक विनोद पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास मुख्याध्यापक संघाचे संचालक माजिद पटेल, नितीन कांबळे, एबू पवार, VG Sutar, Kiran Patil, Jayashree Gitaje, Deepti Patil, Arpita Chougule, PN Mulani, Nitin Kothekar, SD Neje आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sainik Takli.